नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत टम्म फुगलेली मऊसूत जाळीदार idli. तांदूळ कुठलाही असू देत आणि कितीही थंडी असू देत तरीही आपलं पीठ फुगेलच. तर असा हा सिक्रेट पदार्थ आपण यात घालणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि एक छोटंसं निवेदन, रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सुरुवात करूया. तर idli बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून उडीद डाळ घेतली आहे. तुमच्याकडे जर साल काढलेले अख्खे उडीद असतील तर तेही तुम्ही पांढरे उडीद घेऊ शकता. तर एक वाटी भरून उडीद असं प्रमाण घ्यायचं. आता डाळ मी एका भांड्यात काढून घेतली. डाळ धुवून घेऊयात. त्याआधी आपण तांदूळाकडे वळू. तर इथे तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता. तर इथे मी 3 वाटी एवढे तांदूळ घेतले. ह्या वाटीने तांदूळ मोजून घेतले. ज्या वाटीने डाळ घेतली त्याच वाटीने तांदूळसुद्धा 3 वाटी एवढे तांदूळ घेतले. तर इथे सोना मसुरी तांदूळ घेतला आहे मी. तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता. आता idli मऊ राहण्यासाठी इथे मी पाव वाटी एवढे साबुदाणा घेतला आहे. पोहे खाण्याचे 4 चमचा एवढे हे साबुदाणे असणार. साबुदाण्यामुळे idli पांढरी शुभ्र तर होतेच, पण बराच वेळ मऊ राहते. त्यानंतर इथे एक वाटी पोहे घेतले आहेत. जे घरातले नेहमीचे आपले पोहे असतात, कांदा पोहे बनवायचे, तेच पोहे घेतले आहेत. पोह्यामुळे मस्त अशी जाळीदार idli होते. आता तांदूळही 2 ते 3 पाण्याने धुवून घेतले. यात आता पाणी घालूयात आणि एक 5 तासासाठी भिजू देऊयात. त्यानंतर इथे डाळ साबुदाणे धुवून घेतलेत. आता यात घालूयात 1 चमचा भरून मेथी दाणे. यातही पाणी घालून घेऊयात आणि 5 तासासाठी हेही भिजू देऊयात. तुम्ही डाळ, साबुदाणे, तांदूळ एकत्रही भिजवू शकता. मी तांदूळ वेगळ्या भांड्यात भिजवले आणि डाळ साबुदाणे वेगळ्या भांड्यात, पण पोहे मात्र आपल्याला डाळ तांदूळ दळताना धुवून घ्यायचे आहेत. आता एक 5 तासानंतर डाळ चेक करून पाहूयात. तर डाळ भरपूर अशी वरती आली आहे, पाणी कमी झाले यातील, म्हणजे डाळ मस्त भिजली आहे. आता थोडंफारच पाणी डाळी शिल्लक राहिले. हे पहा, डाळी मस्त भिजली आहे. आता तांदूळ चेक करून पाहूयात. तर तांदूळही एक 5 तासानंतर आपण चेक करूयात. तर तांदूळात बरंच असं पाणी शिल्लक आहे. आता हे पाणी आपण गाळून घेऊयात आणि हेच पाणी आपण तांदूळ डाळ दळताना वापरूया. आता इथे पोहे आपण घेतले होते एक वाटी भरून, ते धुवून घेतलेत मी. आणि आता मिक्सरच्या भांड्यात सर्वात आधी आपण डाळ साबुदाणे दळायला घेऊयात.
डाळ चिकट असते म्हणून ती आधी दळायची, मग नंतर तांदूळ आणि पोहे दळले की त्यातून चिकट सर्व निघून येतं. तर आता डाळ दळून घेतली, तर इथे 2 बॅचमध्ये मी डाळ दळून घेते. तर हे पहा, अशी या पद्धतीने डाळ दळायची, जास्त रवाळ म्हणजे असं जाडसर नाही ठेवायची. तर हे बघा, या पद्धतीने डाळ दळायची. आता एक मोठ्या पसरट भांड्यात हे डाळीचं वाटण काढून घेऊयात. सर्व भांडं थोडंसं मोठं आणि पसरट घ्यायचं, म्हणजे हे पीठ फुगलं तर खाली सांडलवण होत नाही. आता इथे सर्व डाळ मी दळून घेतली, भांड्यात काढून घेतली. आता ह्याच डाळ वाटलेल्या भांड्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेऊयात आणि तांदूळ टाकल्यानंतर थोडेसे पोहे टाकूयात. तर इथे पोहे आपण धुवून घेतले होते, तर आता पोहे टाकूयात. तर पोहेही आपण थोडे थोडे करून तांदूळासोबत दळून घेऊयात. तर आता थोडेसे पोहे घातलेत आणि नंतरच्या बॅचला थोडेसे पोहे घालूयात. आता यात घालूया आपण तांदूळातलं पाणी आणि दळून घेऊयात. तांदूळही आपल्याला रवाळ म्हणजे जास्त जाडसर दळायचे नाही आहेत, तर आपल्याला असे बारीक असेच दळून घ्यायचे आहेत. हे पहा, आणि याच पद्धतीने तांदूळ पोहे दुसरीही बॅच दळून घेऊयात. तर इथे सर्व मी दळून घेतलं आणि डाळीच्या वाटणातच आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. आता तुम्ही हे पळीच्या ऐवजी हाताने मिक्स करून घ्या, म्हणजे हाताची ऊब लागल्यावर अजूनच पीठ फुगायला मदत होते. तर आता मी इथे पळीने हे सर्व मिक्स करून घेतलं. हे पहा, आणि या पद्धतीनेच आपल्याला हे ठेवायचे, जास्त पातळसर किंवा घट्टसरही ठेवायचे नाही. आता हे पिठाचं भांडं तुम्ही पाहू शकता बरंच असं खाली आहे, जवळपास हे भांडं 3 इंचा एवढं खाली आहे. हे पहा, मी एका चमच्याच्या दांडीने मोजून पाहते तर 3 इंचा एवढं हे खाली आहे. तर थंडीमध्ये पीठ फुगत नाही असं म्हणतात, idli मऊसूत आणि जाळीदार टम्म फुगलेली होत नाही. तर यात घालूया एक कांदा. कांदा असा वरतीच ठेवायचा आहे. कांद्याची साल काढून घेतली, धुवून घेतला, वरचा आणि पाठीमागचा भाग कट करून घेतला. आता यावर झाकण ठेवून घेतले आणि अशी रुमालाची घडी ठेवायची आहे. आणि हे एका ब्लँकेटमध्ये आपल्याला हे भांडं उचलून दोघं बाजूने लपेटून द्यायचं आहे, व्यवस्थित पॅक करायचं या पद्धतीने. आता हे रात्रभर ठेवून घेतलं. आता हे ब्लँकेट काढून घेऊयात, तर पीठ चेक करून पाहूयात. तर ब्लँकेटही आपण हे भांडं ब्लँकेटवर ठेवलं होतं, तर रुमालही काढून घेऊयात. त्यानंतर हे भांडं उचलून घेऊया आणि आता पीठ चेक करून पाहूयात. पीठ थोडंसं ताटाला लागलंय. आता आपण जिथे कांदा ठेवला होता हे पहा, तिथे पूर्ण पीठ वरती आलंय आणि कांदा आपोआपच खाली गेला आहे. आणि हे पहा, पीठ किती वरती आलं आहे. तर आपला पूर्ण चमच्याची दांडी आतपर्यंत जात होती. आता थोडंच अर्धा इंचा एवढंच भांडं शिल्लक राहिली आहे. अजून एखाद तासाने हे पीठ पूर्ण बाहेर आलं असतं. तर आता याच्यावरचे हे लेयर्स आपण बाजूला करून घेऊयात. हे पहा किती मस्त असे लेयर्स आले आहेत त्याला. आणि आता यातून कांदा काढून घेऊयात. तुम्हाला वाटत असेल की पिठाचा कांद्याचा वास येत असेल किंवा कांदा खराब झाला असेल, तर असं नाही आहे. कांदा तुम्ही धुवून पुन्हा भाजीत वापरू शकता आणि पिठाचा सुद्धा कांद्याचा वास येत नाही. आता चवीनुसार मीठ घालून घेतलं. मीठ सर्व पिठात मिक्स करून घेऊयात. मी हे सर्व पीठ वापरणार आहे म्हणून मी सर्व पिठात मीठ घालून घेतलं. तुम्ही जर थोडंसं पीठ वापरत असाल तर तेवढेच पिठात मीठ घाला. आता इडलीच्या प्लेटींना तेल लावून घेऊयात. तर इथे सर्व प्लेटींना तेल लावून घेतलं. आता idli भरून घेऊयात. idli भरताना थोडंसं इडलीचा खाचा खाली ठेवायचा, थोडीशी जागा ठेवायची अशी, म्हणजे idli जेव्हा शिजून वरती येते, टम्म अशी फुगते, तर तिला थोडासा स्पेस पाहिजे म्हणून थोडंसं इडलीची जी वाटी आहे ती खाली ठेवायचं आणि इडलीचं प्लेट भरल्यानंतर थोडंसं उचलून घ्यायचं. आता इथे सर्व प्लेटी मी भरून घेतल्या. प्लेटी लावताना आपल्याला हे जे प्लेटीचे होल आहेत ते एकावर एक न ठेवता खालची idli ह्या होलातून दिसली पाहिजे अशी ठेवायची. हे पहा, म्हणजे इडलीची जी वाफ आहे ती या होलातून निघून जाते आणि मग इडलीच्या प्लेटीवर पाणी पाणी होत नाही. तर तुम्ही पाहू शकता या होलातून idli दिसते. हे पहा, अशा मी प्लेटी लावून घेतल्या. आता गॅसवर मी इडलीच्या भांड्यात पाणी गरम करून घेतलं. पाण्याला अशी उकळी येऊ द्यायची आणि खळखळ उकळल्यावरच मग ह्या प्लेटी ठेवायच्या अशा. आता झाकण बंद करूयात आणि एक 9 ते 10 मिनिटांसाठी idli होऊ देऊयात. आता एक 10 मिनिटांनंतर चेक करून पाहूयात. झाकण काढूयात. तर मस्त अशी टम्म फुगली idli वरती आली. तर आता इडलीचं जे प्लेटी आहेत त्या खाली काढून घेतल्यात. आता एक प्लेट मोकळी करून थंड होऊ देऊयात. तर हे गरम आहे, थोडंसं कॉटनच्या कपड्याने आपण हे बाजूला ठेवून देऊयात प्लेटी आणि थंड होऊ देऊयात. तर तुम्ही पाहू शकतात कुठल्याही प्लेटीवर पाणी पाणी दिसत नाहीये. हे पहा, तर अजिबात पाण्याचं idli भिजली नाही किंवा पाण्याने idli ओली झाली नाहीये. तर आता इडलीची प्लेट थंडी झाली, आता काढून घेऊयात idli. तर मी असं हे चाकूच्या मदतीने असं राऊंड फिरवायचं आणि idli काढून घ्यायची. हे पहा, हाताने सुद्धा ही idli ओढताच निघून येते वरती. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी सॉफ्ट idli झाली. आता दुसरी idli दाखवते.
तर हे पहा, तुम्ही चमच्याच्या मदतीने idli काढून घेऊ शकता. हे पहा, उलट बाजूनेही मस्त अशी idli झाली. अजिबात idli भांड्याला चिपकली नाहीये प्लेटीला आणि उलट बाजूने सुद्धा हे पहा, मस्त अशी सॉफ्ट आणि स्पॉन्जी idli झाली आहे. मऊसूत आणि पांढरी शुभ्र idli तयार झाली आहे. इथे मी सर्व idli काढून घेतली आहे. तर मस्त अशी मार्केटसारखी idli तयार आहे. तर हिवाळ्यात सुद्धा आपण या पद्धतीने पीठ आंबवू शकतो. तर मस्त असे पीठ फुगते. तर मी इथे एक कांदा टाकला आणि अशी मस्त जाळीदार idli तयार झाली. तर एक idli तोडून दाखवते, हे पहा. तर प्रेस केल्यावरही त्याच पोझिशनला idli येते. तर अशी सॉफ्ट आणि स्पॉन्जी idli झाली आहे. तर कुठलीही idli बघा, पाठीमागूनही पुढचाही भाग हे पहा आणि खायलाही फार टेस्टी अशी idli लागते आणि मऊसूत आणि जाळीदार idli तयार झाली आहे. ही रेस्टॉरंटसारखी idliची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.